Nanded जिल्ह्यातील किनवट पंचायत समिती या ठिकाणी गणेश मंडळातर्फे दिनांक 13 सप्टेंबर रोजी महाप्रसाद आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, तर कार्यक्रमाचे उद्घाटक पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव यांच्या हस्ते संपन्न झाले. मागील 42 वर्षांपासून श्री गणेशोत्सव पंचायत समिती कार्यालयात साजरा होत आहे. यामध्ये सर्व अधिकारी आणि कर्मचारी एकत्र येऊन सामाजिक दायित्वाच्या भावनेतून विविध समाजोपयोगी उपक्रम दरवर्षी राबवत असतात. यावर्षी देखील असाच उपक्रम राबविण्यात आलाय. गणेश मंडळाकडून आयोजित जवळपास 1500 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच 41 व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे रक्तदानासाठी सहभाग नोंदवला आहे. विश्व जन आरोग्य सेवा समिती आणि तेजस्वी फाउंडेशन यांच्या मदतीने पंचायत समिती गणेश मंडळ किनवट यांनी हा कार्यक्रम घडवून आणलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष ताडेवार यांनी तर प्रास्ताविक वसंत वाघमारे, विस्तार अधिकारी, पंचायत विभाग यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विस्तार अधिकारी मुकणार, ग्रामसेवक VM Rathod, Sandeep Ambhore, Ram Armalkar, Satish Jadhav, ग्रामविकास अधिकारी अशोक चव्हाण, अमोल तुपे, उमेश तुपकर, संतोष धोकटे, प्रवीण रावळे, संतोष कोतपल्लीवार, संतोष बेले, गजानन राहुलवार, पिराजी झटकवडे, राजू जायभाय, ओमकार मडावी, गजानन कणाके आणि श्री गणरायाचे पुजारी, सेवानिवृत्त कर्मचारी बळीराम राठोड यांच्यासह अनेक कर्मचारी आणि युवकांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.